म्हणून आम्ही आजपासून यांच्या कार्यक्रमाला बायकॉट करत आहोत.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. आज
अध्यक्ष साहेब, आज आपण हे
काय सुनील तटकरे साहेब यांचा आज परिसंवाद मेळावा होता आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा. तर आज सगळे म्हणजे जिल्ह्याभरातून या ठिकाणी पत्रकार उपस्थित राहिले होते. सोशल मीडियाचे सगळे पत्रकार या ठिकाणी कव्हरेजसाठी आले असताना आज या पत्रकारांची दखल न घेतल्यामुळे, त्यांना इज्जत न दिल्यामुळे आज त्यांनी या ठिकाणी या संवाद मेळाव्याचा बहिष्कार केलेला आहे आणि एकही पत्रकार या ठिकाणी आपली वार्तांकन केलेली बातमी लावणार नाही असं या ठिकाणी पत्रकारांनी नमूद केलेलं आहे.
तर राजेश विटेकर साहेबांनी हा कार्यक्रम ठेवला होता, त्याच्याबद्दल काय तुम्हाला व्यवस्था झाली नाही?
रा राजेश विटेकर साहेबांनी हा कार्यक्रम, आमदार राजेश विटेकर साहेबांनी हा कार्यक्रम ठेवला होता. आ, ते यावेळेस ते साहेबासोबतच निघून गेले आणि त्यांच्या पी एला आम्ही भेटलो असतो तर यावेळेस कोणालाही काही नाही असं म्हणून त्यांनी या ठिकाणी पत्रकारांना धोडकावून लावलेलं आहे. त्यामुळे आजच्या या संवाद मेळाव्याचं आम्ही या ठिकाणी सर्व डिजिटल मीडियाच्या वतीनं, पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी या मेळाव्याचं पत्रकार एकजुटीचा
विजय असो.
आज एकोणीस जुलै रोजी अक्षदा मंगल कार्यालय इथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचा संवाद मेळावा होता. आणि कसं आहे, हे गरीब पक्ष आहे, सत्तामध्ये नाही काय नाही, तर हे पत्रकारांना सहकार्य करू शकत नाही म्हणून दिवसभर थांबलेले जिल्ह्याभरातून आलेले पत्रकार यांना असं सांगण्यात आलं की आम्ही काही तुम तुम्हाला सहकार्य करू शकत नाही आणि तुम्ही आम्हाला माफ करा असं म्हणून सांगून ते निघून गेले. तर अशामुळे पत्रकाराने कसं करायचे मग म्हणून आम्ही परभणी जिल्ह्यातील सगळे सोशल मीडिया, डिजिटल मीडियाचे पत्रकारांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे आणि असे कार्यक्रमावर आणि असे नेतेवर धिक्कार असो असे घोषणाबाजी आमचे आदरणीय बनकर साहेब आणि सर्व पत्रकारांनी इथे घोषणा केलेली आहे. यापुढे को आज कोणीही बातमी, आजची बातमी टाकणार नाही, यापुढेही यांची कोणतीही बातमी टाकण्यात येणार नाही असा ही पक्षांनी जर असा पत्रकारांसोबत व्यवहार केला तर त्यांची बातमी प्रकाशित करण्यात येणार नाही असं सर्वांनी ठरवलेलं आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.